नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
गुहागरच्या पिंपर परिसरात दिसला ब्लॅक पॅन्थर. रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरमध्ये स्थानिक नागरिकांना ब्लॅक पॅन्थरचं दर्शन घडलं. गुहागरमधील पिंपर परिसरात ब्लॅक पॅन्थर दिसला. नागरिकांनी या ब्लॅक पॅन्थरचा व्हिडिओ काढला असून सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ब्लॅक पॅन्थर ही अतिशय दुर्मिळ बिबट्याची प्रजाती आहे. ब्लॅक पॅन्थरचा रंग पूर्णपणे काळा असतो. दक्षिण भारतातील घनदाट जंगलात ब्लॅक पॅन्थरचा वावर आढळतो.